सर्वांना नमस्कार. मित्र हो, रोज जेवणाच्या पूर्वी कोणता एक पदार्थ खाल्ला पाहिजे म्हणजे काय होईल की पूर्ण आयुष्यभर तुम्हाला निरोगी राहण्यासाठी मदत होईल. हा जो पदार्थ आहे हा एकदम स्वस्त आणि मस्त पदार्थ आहे. याच्यामुळं काय होतं, तुमच्या बॉडीचा स्टॅमिना वाढतो, तुमच्या बॉडीचं रोगप्रतिकार शक्ती वाढते, छोटे छोटे आजार तुमच्याजवळ येत नाही, तसंच तुम्हाला थकवा जाणवणार नाही, सतत उत्साही जाणवेल. तुमच्या अंगात शरीरामध्ये जी गरज असते प्रथिनांची म्हणजे प्रोटीन्सची, ही प्रोटीनची तर गरज भागेलच आणि त्याच्यामुळं काय होईल की शरीराला मिळणारी जी कॅलरीज आहेत, जी ऊर्जा आहे ती पण चांगल्या प्रकारे सातत्याने मिळेल. म्हणजे तुमचा उत्साह सतत टिकून राहील, चढ उतार त्याच्यामध्ये होणार नाहीत, भावनांचे पण चढ उतार होणार नाहीत, तुमच्या रोगप्रतिकार शक्तीचे पण असे होणार नाहीत आणि कुठलेही आजार तुमच्या मागे लागणार नाही. उठसूट लहान लहान तक्रारी, लहान लहान किरकिरी ज्या असतात त्या बिमाऱ्या तुमच्या मागे लागणार नाही. फक्त हा पदार्थ कधी खाल्ला पाहिजे, किती खाल्ला पाहिजे, कोणी खाल्ला पाहिजे, कोणी नाही खाल्ला पाहिजे, याचे कोणते फायदे असतात, कशा प्रकारे खाल्ला पाहिजे, हे सगळं आपणाला अतिशय आवश्यक आहे की याची पूर्ण माहिती असली पाहिजे. आणि ही माहिती घेण्याकरता आजचा हा व्हिडिओचा खटाटोप आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही नुसतं म्हणताय की हा पदार्थ, एक पदार्थ, तर हा कोणता पदार्थ आहे? तर हा पदार्थ मी जास्त वेळ आपली उत्सुकता ताणून न धरता एकदा त्याचं नाव सांगून टाकतो की हा साधा सोपा, जसं मी सुरुवातीला म्हटलं की स्वस्त आणि मस्त सगळीकडे उपलब्ध असलेला हा पदार्थ म्हणजे Futane, टरफला सकट असलेले Futane. हे Futane एकदम चांगले, त्याच्यामध्ये एक पहा तेलाचा अंश नाही, एक गोष्ट. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये गोड कसलाच अंश नाही. म्हणजे हे दोन जे घटक असतात शरीरासाठी वाईट, हे अजिबात त्याच्यामध्ये नाही. आणि त्याच्यामध्ये भरपूर हे द्विदल असल्यामुळं प्रोटीन्स भरपूर आहेत, प्रथिनं भरपूर आहेत. आणि आपल्या समाजामध्ये आजकाल आहाराची कमतरता जर कशात होत असेल तर ती प्रथिनांच्यामध्ये, प्रोटीन्समध्ये कमतरता होत आहे. प्रत्येक व्यक्तीला 40 ते 60 ग्राम प्रोटीन्स लागत असतात दिवसाचे. तर ॲव्हरेज आपल्या भारतीय याच्या आहारामध्ये हे कमी 10 ग्राम, 15 ग्राम, 20 ग्राम अशा ॲव्हरेजने हे चालत असतं. आणि हे जर प्रथिने कमी पडली मग त्या माणसाचं रक्तसुद्धा ॲव्हरेज स्तराला राहतं किंवा रक्ताची लेवल किंवा रक्ताचं प्रमाणसुद्धा शरीरातलं कमीच प्रमाणात राहत असतं. म्हणून हे Futane ते कार्य करू शकतात. फक्त काय केलं पाहिजे, याला काहीतरी मीठ लावलेलं नसलं पाहिजे किंवा दुसरी गोष्ट याला काहीतरी चाट मसाला वगैरे असलं काहीही न लावता आणि विशेष म्हणजे ते टरफला सकट खाल्ले पाहिजे, तर याचे फायदे होतात. आता ही फायदे कोणते कोणते आहेत, कारण आपल्याला कसं असतं की जर महत्त्व कळलं एखाद्या गोष्टीचं तर आपण ती वापरायला सुरुवात करतो. तर अतिशय महत्त्वाचे फायदे आपण पाहूया. त्याच्यातला पहिला आहे की तुमच्या शरीरातील वात, पित्त, कफ जे असतं, ज्याच्यावर आयुर्वेद हे शास्त्र तर पूर्ण अवलंबून आहे, तर हे सगळे जे दोष असतात हे दोष नियंत्रणात येतात. हे शरीरामध्ये त्रास देत नाहीत. दोष वाढून जे शरीराला त्रास होत असतो तो त्रास होणार नाही जर नियमित जेवणापूर्वी जर Futane खायची सवय असेल. नंबर 2, त्या व्यक्तीचं वजन कमी व्हायला मदत होते, कारण फुटाण्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स हा खूप कमी आहे. म्हणजे काय, Futane खाल्ल्यानंतर लगेचच रक्तातली साखर वाढत नाही. जी कॅलरीज मिळतात, ऊर्जा मिळते, हे स्लोली हळूहळू आणि सातत्यानं टिकून राहते आणि ती लगेचच वापरली जाते. म्हणजे याच्यापासून चरबी तयार होण्याचा पण धोका नाही, म्हणजे वजन वाढण्याचा पण याच्यापासून धोका नाही. म्हणून वजन नियंत्रणात ठेवण्याकरता पण ह्याचा फायदा होतो. तसंच लिपिड्स किंवा रक्तातील जी चरबी असते, कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड जे आपण म्हणतो, ते अजिबात या फुटाण्यामुळे वाढणार नाही. वाढले असतील तरीसुद्धा ते कंट्रोलमध्ये व्हायला याच्यानं मदत होईल. तसंच फुटाण्यामध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण चांगल्या प्रकारे असतं, त्यामुळं काय होतं की रक्तदाब वाढलेला असेल तर तो पण कमी करायला Futane मदत करतात. एकतर रक्तदाब वाढूच देणार नाही आणि वाढला असेल तर तो बाकीच्या इतर मार्गाच्या सोबतच हा पण एक चांगला मार्ग आहे की तो कमी करण्यासाठी मदत करतो. तसंच हृदयासाठी सुद्धा Futane एकदम चांगले असतात, कारण हे चांगलं प्रोटीन आहे आणि प्रोटीन हृदयाला ताकद देतं आणि त्याच्यामुळं हृदय पण चांगल्या प्रकारे धडकायला किंवा चांगल्या प्रकारे कार्य करायला त्याची मदत होते. तसंच शुगरच्या पेशंटमध्ये प्रोटीन चांगलं मिळतं, ऊर्जा चांगली मिळते, पण यांच्यानं साखर वाढत नाही, कारण याचा ग्लायसेमिक इंडेक्सच जास्त नाही, आपण आत्ताच सांगितलं. तसंच रक्त वाढण्याकरता काय याची मदत होते, आपण पाहत असतो, म्हणतो आपण हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिनमध्ये दोन भाग असतात, एक हिम म्हणजे काय आयर्न, लोह, आणि ग्लोबिन म्हणजे काय असतं की हे प्रोटीन. जर प्रोटीन कमी पडलं तर हिमोग्लोबिन वाढणारच नाही. मग फुटाण्यामध्ये हे प्रोटीन आहे, मग प्रोटीन असल्यामुळे ते ग्लोबिन वाढतं, ग्लोबिन वाढलं की त्याला हिम आणि ग्लोबिन हे दोन मिक्स झाले की त्याचं हिमोग्लोबिन तयार होतं. म्हणून Futane रक्त वाढण्यासाठी सुद्धा मदत करतात. तसंच फुटाण्यामध्ये फायबर्स जास्त असतात, जे पाण्यात विरघळणारे जे आपण म्हणतो फायबर्स, जे पोटामध्ये गेल्यानंतर फुगतात आणि पचन करायला चांगल्या प्रकारे मदत होते, पोट साफ व्हायला पण मदत होते. काही जणांचं असं म्हणणं आहे की Futane खाल्ल्यानंतर गॅसेस होतात. असे गॅसेस होणार नाही, तुम्ही Futane बारीक चावून खा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पाणी मधून मधून पित राहा. Futane खात असताना पाणी कमी पडलं तर गॅसेस होतात, पाणी पुरेशा प्रमाणात पिल्यावर गॅसेस होणार नाही, म्हणून Futane खाताना थोडं थोडं पाणी मधून मधून पिणं अत्यंत आवश्यक आहे. तसंच फुटाण्यामध्ये झिंक चांगल्या प्रमाणात असतं, तसंच व्हिटॅमिन जीवनसत्व पण चांगल्या प्रमाणात असतात. याच्यामुळं काय होतं की रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढते. बी कॉम्प्लेक्सचं व्हिटॅमिनसुद्धा याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात असतं. तसंच हाडं आणि सांधे याच्यासाठी ह्या फुटाण्याचा कसा मदत होते, कारण आपण आता सांगितलं की याच्यामध्ये प्रोटीन्स असतात आणि प्रोटीन हे स्नायूंना मजबूत करतात. मसल्स जे असतात स्नायू, ते जर मजबूत झाले तर सांध्यावर लोड येत नाही वजनाचा. आपण जसं म्हणतो एखाद्या तंबूचे जर दोर चांगले मजबूत असतील त्या तंबूच्या काठ्यावर लोड येत नाही. तशा प्रकारे स्नायू जर मजबूत आहेत, पाठीचे स्नायू मजबूत असतील तर कंबर दुखणार नाही. गुडघ्याचे मांडीचे जर हे स्नायू असतील, पिंढरीचे मांडीचे, तर गुडघे दुखणार नाही. अशा प्रकारे स्नायू मजबूत ठेवायलाही Futane मदत करतात. त्यामुळं हाडं आणि सांधे पण चांगल्या प्रकारे राहतात. तसंच लहान मुलांसाठी सुद्धा Futane चांगले आहेत. त्यांची वाढ होण्याचं जे वय असतं त्याच्यामध्ये हे प्रोटीन्स चांगल्या प्रकारे मदत करतात. तसंच कॅल्शियम हे प्रेग्नंट असलेल्या लेडीजसाठी याच्यामधलं जे कॅल्शियम आहे ते गरोदर स्त्रियांसाठी सुद्धा चांगलं फायद्याचं असतं. मधल्या बाळाची पण हाडाची वाढ चांगली होते. तसंच कुठल्याही आजारातून रिकव्हरी होण्याकरता, त्यातून बाहेर येण्याकरता Futane, कारण हे पचायला सोपे आहेत, हलके आहेत पचायला, फक्त बारीक चावून खाल्लं पाहिजे आणि आपण जसं म्हटलं की मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी पिलं पाहिजे. तसंच हे स्वस्त आहेत आणि तयार करायला कसं आहे की हरभरे घेतले, त्याला भाजून घेतलं की झाले Futane तयार. याला खूप मोठं काही कष्ट पडत नाही तयार करायला आणि खाताना त्याच्यामध्ये फक्त मीठ वगैरे त्याला लावलं नाही पाहिजे. सहज साधे नैसर्गिक जे असतात हरभरे त्याचे बनवलेले Futane खाल्ले पाहिजे. आता किती खाल्ले पाहिजे, तर एक मूठभर म्हणतो आपण असं, तर अशा प्रकारे एक मूठभर Futane तुम्ही जेवणाच्या आधी दिवसभरात एकदा तरी खाल्ले पाहिजे. बारीक चावून फक्त खायचं आहे. जेवणाच्या आधी खाणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर एखाद्या वेळेस विसरले जेवणाच्या आधी तर जेवण झाल्यानंतर खाल्लं तरी चालतं. फक्त कसं आहे की ज्यांना वजन कमी करायचे त्यांनी जेवणाच्या आधी खावे, ज्यांना वजन वाढवायचे त्यांनी जेवणाच्या नंतर खावे. तसंच वजन वाढवायची ज्यांची इच्छा असेल त्यांनी Futane आणि गूळ खावा. गूळ जर खाल्ला याच्यासोबत तर काय होतं, आणखी कार्बोहायड्रेट म्हणजे मिळतात आणि हे प्रोटीन होते. या दोन्हीचं काय होतं, संयुक्त यानं वजन वाढायला चांगल्या प्रकारे मदत होते. तर किती वेळ आधी खाल्ले पाहिजेत, एक जेवणाच्या पूर्वी एक 5-10 मिनिट 15-20 मिनिट आधी तुम्ही खा, नंतर जेवण करा. तसंच हे खाताना पाणी पिणं अत्यंत आवश्यक आहे, म्हणजे वजन कमी व्हायला मदत होते. आणि जर पाणी नाही पिलं किंवा जेवणानंतर Futane खाल्ले तर त्यांना वजन वाढायला कारणीभूत होतं. तसंच जर हे नियमितपणानं 3 महिन्यापर्यंतच्या कालावधीत जर केलं तर रक्तदाब कंट्रोल व्हायला याची मदत होते. तसंच रक्तातली साखर पण नियंत्रणामध्ये ठेवायला याच्यामुळे मदत होते. म्हणजे रक्तदाबासारखा जो काय म्हणतो आपण छुपा रुस्तुम आहे, शत्रू आहे आपल्या हृदयाचा, तर तो कंट्रोलमध्ये राहील.
हार्ट अटॅक याची भीती राहणार नाही आणि साखरेची बिमारीमध्ये साखर कंट्रोल करायला सुद्धा Futane चांगल्या प्रकारे मदत करतात. आता हे कोणते खाल्ले पाहिजे हे आपण मगाशी थोडं म्हणलं, साली सकट खा, त्याचे जे टरफल असतात त्या टरफला सकट Futane खाल्ले पाहिजे, कारण त्याच्यामध्ये फायबर्स हे चांगल्या प्रकारे असतात, त्याच्यामध्ये एक चांगले खनिज आणि क्षार पण त्याच्यामध्ये असतात. म्हणून टरफल काढून टाकून Futane नाही खाल्ले पाहिजे, मग त्याचेही फायदे अजिबात मिळणार नाही. म्हणून टरफला सकट Futane खाणं हे अतिशय आवश्यक आहे. नाश्त्याच्या वेळेला खा, दुपारच्या जेवणाच्या वेळेला खा किंवा संध्याकाळच्या जेवणाच्या वेळेला खा, कधीही तुम्ही खाऊ शकता. दिवसातून कमीत कमी एक वेळेला तरी तुम्ही हे खाल्ले पाहिजे, ते मुठभर Futane खाल्ले पाहिजे. तसंच वयस्कर माणसांना पण हे खायला चालतं, कारण आताच आपण सांगितलं की हे पचायला हलके आहे, म्हणजे आजारातून बाहेर पडणाऱ्या पण व्यक्तीला हे सोपं असतं आणि वयस्कर माणसांना सुद्धा हे खायला चांगल्या प्रकारे पचायला सोपं असतं. फक्त काय केलं पाहिजे, हे प्रमाणामध्ये खाल्ले पाहिजे, प्रमाणाच्या जास्त बाहेर आती तिथं माती आपण म्हणतो, म्हणजे नाही तर आता मला Futane खायला सांगितले मी किती Futane खाईल असा प्रकार नाही केला पाहिजे. म्हणून प्रमाणामध्ये हे खाणं अत्यंत आवश्यक आहे. आणि पुन्हा एकदा मी सांगतो की मीठ लावलेलं किंवा त्याला चाट मसाला वगैरे असं लावलेलं असले Futane खाऊ नका, त्याच्यानं दुष्परिणाम होतील, चांगला फायदा तर होणारच नाही. आणि टरफला सकट खाणं हे अत्यंत आवश्यक आहे. स्वस्त आणि मस्त असलेला हा जो पदार्थ आहे, आपण ज्याला आवडीचे आणि चविष्ट आहे, Futane आवडत नाही तसा कोणी माणूसच नसतो, आणि त्याच्यामुळे चविष्ट असल्यामुळं तर हे सतत जवळ राहू द्या, आपल्या घरामध्ये उपलब्ध असू द्या आणि थोडा थोडा एक मुठभर मुठभर दिवसाच्या काठी कधीतरी सकाळच्या, दुपारच्या, संध्याकाळच्या वेळेला एवढे खा. हे खाल्ल्यानंतर याचे जे सगळे फायदे आहेत, हे सगळे फायदे जर मिळाले तर तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली राहील, तुमचा स्टॅमिना चांगल्या प्रकारे वाढेल आणि विशेष म्हणजे तुमची लैंगिक क्षमता सुद्धा वाढायला याच्यानं चांगला मदत होते. कारण हे जे प्रोटीन्स आहेत, हे प्रोटीन्स आपण मगापासून म्हटलंय की तुमचा स्टॅमिना वाढवायला, स्त्री असेल पुरुष असेल, तुमचा स्टॅमिना वाढवण्याकरता हे चांगल्या प्रकारे मदत करत असतात. म्हणून प्रथिनं, प्रोटीन्स हे आपल्या आहारामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि तो आपल्याला फुटाण्यांच्या मदतीने पण मिळतो. बाकीचे पण आपण जे द्विदल घटक म्हणतो, डाळी असतात सगळ्या, त्याच्यामधून पण मिळतो. आणि बाकीचे आपण जे वर्णन केलेले नेहमी आपण सांगतो की प्रथिनं आहारामध्ये चांगल्या प्रमाणात घेणं अत्यंत आवश्यक आहे, त्याची आपल्याला अत्यंत गरज असते आणि आपल्या समाजामध्ये त्याची कमी दिसून येत आहे, कमतरता असते सगळ्याच्या आहारामध्ये, ते मुद्दाम लक्ष देऊन ती भरपाई केली पाहिजे. म्हणजे आपलं शरीर चांगल्या प्रकारे कार्यरत राहील आणि कुठलाही आजार, कारण प्रोटीन्स कमी पडले तर तुमची रोगप्रतिकारशक्ती कमी होते, तुमचा स्टॅमिना कमी होतो आणि मग कुठलेही आजार तुमच्या मागे लागू शकतात. म्हणून हे प्रोटीन्स नाही कमी पडले पाहिजेत, त्याला मदत म्हणून हा फुटाणा हातभार लावतो, नक्कीच हातभार लावेल. तर असे हे सगळे नियम पाळूया. हा पदार्थ जेवणापूर्वी दररोज एकदा तरी खाऊया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांत श्रेष्ठ मला हेच नाते.
जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.